जेवण बनवायचा कंटाळा आला आहे? चला तर मग तुम्हाला एक भन्नाट अशी मी रेसिपी सांगते आणि एकदम भारी होते आणि चवीला तर एक नंबर. इकडे कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. नंतर एक कांदा, एक बटाटा आणि एक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि तो फोडणीमध्ये टाकून त्याला 3-4 मिनिट परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं हिंग टाकायचं, 2 मिनिट परतून घ्यायचं. त्यामध्ये लाल तिखट टाकायचं, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून पाणी टाकायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायच्या शेवया. आता शेवया तर प्रत्येकाच्या घरी असतातच आणि मी आज बनवणार आहे शेवयाचा तिखट असा भात किंवा खिचडी, एकदम भारी होते. तुम्ही बनवा, नक्कीच तुम्हाला हे आवडेल. आणि यासोबतच मी थोडा पपईचा हलवा बनवला होता आणि पपईच्या हलव्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर फोटो दिसते बघा, त्याखाली एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पपईच्या हलव्याची रेसिपी बघायला भेटेल. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय आणि खात राहा, मस्त राहा. Bye bye.